MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आणि केळापूरचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या प्रमुख उपस्थितीत वाई येथील गुरुद्वारमध्ये वीर बाल दिवस साजरा. केळापूर तालुक्यातील वाई गावी स्थित गुरुद्वारामध्ये वीर बाल दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांनी भूषवले. 26 डिसेंबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी 2022 या वार्षिक वर्षापासून बाल दिवस साजरा करण्याचे जाहीर केले. कार्यक्रम प्रसंगी बोलताना राजूभाऊंनी गुरु गोविंद सिंगजी यांच्या पूजांचे अतुलनीय धैर्य, बलिदानाचा सन्मान सगळ्यांनी करायला हवा आणि त्यांचे शौर्य लाखो लोकांना पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील असे सांगितले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.